काय मागणी असणार आहे, नेमकं काय प्रकार?
अं, आमची मागणी काय, माझं नाव संदीपान जगन्नाथ घिगे, राहणार सोनगाव, तालुका जिल्हा बीड. माझ्या आईचं काल अ, दुपारा दुखत होतं, त्या टायमाला मी ॲडमिट केलं होतं I C यूमध्ये. तर रात्री दोनच्या नंतर माझ्या आईचे पन्नास मणी आणि दोन अ, डोरले रात्री चोरीला गेले. आज कर्मचाऱ्यांना त्यांना विचारलं, ते म्हणले आम्ही काय राखण बसाव का त्यांना. माझी आई वारलेली आहे, उपचार करच्या करीत असताना वारलेली आहे माझी. आमची मागणी काहीच नाही, आमची मागणी एवढीच आहे की आमचं जसं गेलं तसं आमचं आणून द्या, कुणी हे केलं असेल ते चौकशी करावा, हीच आमची मागणी.
काय सांगाल आपण जिल्हा आहात, काय घटना?
अतिशय या ठिकाणी काम त्याचं संतापजनक घटना घडलेली आहे. दुर्दैव आहे त्या मातेचं, त्या महिलेचं. लाज वाटली पाहिजे, शरम वाटली पाहिजे या ठिकाणी असलेल्या जिल्हा सिव्हिल सर्जनला, या ठिकाणी असलेल्या एस पीला आणि या ठिकाणी असलेल्या कलेक्टरला आणि आरोग्य मंत्र्यांना. जिल्हा रुग्णालयामध्ये साठ ते बासष्ट वर्षाची महिला काल तिच्या छातीत कळ आली म्हणून जिल्हा रुग्णालयामध्ये तिला उपचारासाठी आयसीयू मध्ये दाखल केलं होतं. आयसीयू मध्ये तिच्यावर उपचार चालू असताना ती महिला मयत झाली आणि तिच्या अंगावरचं सोनं पन्नास पन्नास सोन्याचे मणी आणि मंगळसूत्र तिचं चोरीला गेलेलं आहे. या संबंधित आम्ही तक्रार दाखल करण्यासाठी सिव्हिल सर्जनकडे गेलो. सिव्हिल सर्जन राऊत सर त्या ठिकाणी उपस्थित असताना सुद्धा त्यांनी पेशंटकडे येऊन त्या ठिकाणी पंचनामा करणं किंवा माहिती करणं या ठिकाणी त्यांनी आवश्यक समजलं नाही. त्यांना लाज वाटत होती, त्या ठिकाणी कागद काळे करत बसले होते. कायदा आणि सुव्यवस्था या बीड जिल्ह्यामध्ये आणि बीड शहरामध्ये पुन्हा चव्हाट्यावर आलेली. हे जिल्हा रुग्णालय हे काय कुठल्या तालुक्यातलं, कुठल्या गावातलं किंवा कुठल्या ठिकाणचं प्राथमिक आरोग्य केंद्र नाही. हे जिल्हा रुग्णालयामध्ये जर असा प्रकार घडत असेल, या प्रकरणी जर सिव्हिल सर्जन बोलत नसेल तर या प्रकरणामध्ये सिव्हिल सर्जन आणि या ठिकाणी असलेल्या सर्वांची चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे. माझ्यासोबत अ, त्या ज्या मयात महिला आहेत त्यांचं सोनं चोरी गेले, त्यांचे या ठिकाणी मुलगा आहे, त्या मुलाला मुलाला दुःख अनावर झाले. या संघ सगळे गावकरी आहेत. हे प्रकरण सिरियस असताना सुद्धा जिल्हा रुग्णालय याकडे बघत नाहीये. त्यामुळं कायदा आणि सुव्यवस्था आणि जिल्हा रुग्णालयाचा कारभार या ठिकाणी चव्हाट्यावर आलेला आहे. या प्रकरणी मयत महिलेची इन कॅमेरा पीएम झालं पाहिजे. नेमकं तिचं सोनं चोरीला गेलेलं आहे का तिला मारलेलं आहे, हा संशय या ठिकाणी आम्ही व्यक्त करत आहोत. प्रशासनाला काही घेणं देणं नाहीये, सिव्हिल सर्जनला काही देणं घेणं नाहीये. यामुळे जोपर्यंत या प्रकरणाचा तपास होत नाही, आम्ही शहर पोलीस स्टेशनचे पी आय बल्लाळ यांना फोन केला होता, त्यांनी तुर्तास या ठिकाणी कर्मचारी पाठवलेत. पोलीस या ठिकाणी येतात, मात्र सिव्हिल सर्जनला त्या प्रकरणाची चौकशी करायला वेळ नाही. जोपर्यंत या ठिकाणी सीएस येत नाहीत आणि या घटनेची आम्हाला माहिती सांगत नाहीत तोपर्यंत आम्ही जिल्हा रुग्णालयातून डेड बॉडी हलवणार नाहीत. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आमची मागणी.
ह्यांनी सिस्टरनी मला काय वाकडं बोलले. आपण मी तर काय म्हटलं, पहिल्यांदा पोलीस केस केली का हे विचार.
मला काय म्हणायचं सर, ऐका ना ताई, एकच मिनिट. मला काय म्हणायचं, घटना कधी घडली? काल रात्री. तुम्ही काल रात्री घडल्यानंतर कोणाला सांगितलं?
स्टाफ होते त्यांना
ऐका ना, ते
काय म्हणले तुम्हाला ते स्टाफ?
ते म्हणले तुमचं काम आहे ते, आम्ही काय रात्रभर
आजोबा काय म्हटले, मी झोपलो होतो, सकाळी उठल्यावर मला माहीत झाले.
तुम्हाला काय म्हणले हो? तुम्हाला काय म्हणले?
उठले त्याच्या पायाला वाटतं माझ गळ्यात
काय म्हणले तुम्हाला ते स्टाफ? स्टाफ काय म्हणले माहिती दिल्यावर?
ते नाही आले, ते मला ते नाही काय म्हणले, मी सकाळी आलो, ते म्हणले पोत गेली.
त्यांनी विचारलं, पुन्हा नाही विचारलं.
हा,
मग स्टाफला विचारलं यांना, त्यांना म्हणलं आमच्या आईची पोत गेली.
आपला सकाळी इथं बोलत येत नाही.
ते म्हणले तुमचं काम आहे ते, आमची काय जिम्मेदारी नाही, तुमचं कोण स्टाफ. म्हणलं रात्री दोन वाजेपर्यंत होती, मी अकरा वाजेपर्यंत होतो. म्हणलं मी माझ्या घरी सुई नाही, माझ्या घरी फॅमिली होती, एकच दाखवून घरी फॅमिली होती. रात्री अकराला जाऊन मी सकाळी जाऊन डबा आणला, तर सकाळी यांनी आलं मला सांगितलं तसं पोत गेली म्हणतात ते चोरी.
अजून जेव जेवढं लागून मला हे झालं त्याला बाया काय सांग.
काय सर तुमचं काय आता काय केलं पाहिजे, तुम्ही काय करावं?
नाही, दोन गोष्टी आहेत तुम्ही सांगितल्याप्रमाणे. एक तर एक तर चोरीची गोष्ट आहे ती पोलिसांच्या हाती देण्यात देण्यात येईल आणि तुम्ही जर दिलेली ते तक्रार, मी सुद्धा माझी तक्रार देईल. दुसरी गोष्ट
तक्रार नाही, आम्ही फक्त पोलिसांना इन्फॉर्म केलेलं आहे. परत आता आता सीसीटीव्ही इथून नाहीच म्हणल्यानंतर
नाही नाही मी स्वतः तक नाही, ऐका ना, मी सांगतो ना तुम्हाला. मी स्वतः म्हणजे हे अशी घटना घडली होती, यांनी मला नातेवाईकांनी तक्रार दिलेली आहे, याची तक्रार मी स्वतः पोलिसांमध्ये देणे ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट, जे कोणी असे स्टाफ यांना बोलले त्याच्यावर कारवाई करणे. तिसरी गोष्ट, जे काही आता त्याच्यामध्ये सी सी टी व्हीच्या कॅमेऱ्याचा विषय आहे, त्याच्यावर ऑलरेडी मी त्याच्यासाठी प्रस्ताव पाठवलेला आहे. त्याच्यासाठी प्रगतीपर लवकरात लवकर करून घेण्यासाठी प्रयत्न करू. तीन गोष्टी मी
आता सर आम्हाला असा संशय आहे, त्यांना आम्हाला असा संशय आहे, नेमकं ते सोनं चोरीला गेलंय का त्या महिलेचं नरडं दाबलंय का तिचा खून झालाय?
नाही, मग असं असेल तर आपल्याला पोस्टमार्टम करावं लागेल.
काय तुम्हाला काय वाटतंय?
तुम्ही जे म्हणता तशी शंका तुम्हाला असेल,
तुमचं पेशंट भरण्यासारखं होतं का?
नाही आणि इथं
नाही तशी शंका
तुमचं पेशंट भरण्यासारखं होतं का?
इथं आलो सकाळी मी
जागेपासून आणलंय मोटरसायकलीपासून
नाही नाही आता
गाडीपासून आणलं पेशंट,
पेशंट कसं आणलं होतं तुम्ही?
ॲडमिट करा, ॲडमिट करायला मोटरसायकल आणलं.
गाडीवर आणलेले आहे मोटरसायकल.
नाही, ह्यांना जर तशी शंका असेल भाऊ तुम्हाला, तर त्याच्यासाठी तुम्हाला तक्रार द्या, आम्ही पोस्टमार्टम.
प्रश्न पाठवतो, त्याच्यामध्ये स्पष्टता होईल.
अहो साहेब, डेड बॉडीची विटंबना नाही.
त्याच्यामध्ये
जर एक महिला आहे, साठ वर्षे आहे, तिचे जर नरडा दाबून, तिच्या गळ्याला दाबून, हा हा प्रकार सेन्सिटिव्ह नाही, सिरियस नाही प्रकार. तुमच्या स्टाफला आयसीयू मधले कर्मचारी का अंगठा छाप आहेत का?
नाही, अशी तुम्हाला शंका असेल तर तुम्ही तक्रार द्या, आपण त्याची पोस्टमॉर्टम करून त्याचं कशानिशा करू, इन कॅमेरा पोस्टमॉर्टम करू.
त्या महिलेसोबत काय विटंबना झाली, तिच्या मृत महिलेसोबत काय विटंबना झाली, याचं जर तुम्ही दिल्लगी घेत असाल, कॅज्युअल वाटत असेल, काल पण दोन स्टाफ मध्ये हाणामाऱ्या झाल्या सर,
नाही, नाही, हे हे शंका असेल, हे बघा कॅज्युअल नाही नाही हे भाऊ, तुम्हाला जर अशी शंका असेल ना तर तुम्ही आम्हाला तक्रार द्या.
मोबाईल चोरीला गेला म्हणून.
इन कॅमेरा, कॅमेऱ्याच्या अंडर त्याचं पोस्टमॉर्टम करण्याची व्यवस्था करू. तीन सदस्य कमिटी करून तुम्हाला जर असं वाटत असेल किंवा त्यांना कोणी मारलं आहे तर तक्रार द्या. तक्रारी अंतर्गत मी तुम्हाला पोस्टमॉर्टम इन कॅमेरा करून त्याचा रिपोर्ट जे काय असेल ते आम्ही सादर करू पोलिसांना. तुमची शंका असेल तर तसं करू शकता.
तसं नाही साहेब, मग सिरियस पेशंट असताना जर सोनं अंगावर किती माणसाला हे तरी पाहिजे थोडं. कोणत्या अवस्थेत पेशंट आहे ते बरं ह्याच्यावर पेशंट ह्याचे कळत नाही पेशंट ते.
बरोबर.
आणि सोनं नेणारा त्याला कळायला पाहिजे पेशंट कोणत्या अवस्थेत आहे.
नाही, चोरणाराला तेवढी सहान सहानुभूती नसते, चोरणाराला तेवढी सहानुभूती नसते.
एवढे अंकात पाहिजे ना माणूस.
ते आता आपण बघतो, ऐकतो ना, भूकंप झाला, ॲक्सिडेंट झाला, लोक मरतात तर पडतात, त्याच्या अंगावर सोनं नेतात लोक. आपण काय पहिली घटना ऐकतो अशी नाही, अशी घटना घडतात, पण त्या लोकांना सहानुभूती नसते. ते एकदम हा
बल्लाळ साहेबाला फोन करा ना, बल्लाळ साहेबाला बल्लाळ साहेबाला फोन करा, काय तक्रारी द्यायची ते द्यायची.
नाही, आपण त्यांना सांगितलं, मी रीतसर तक्रार पाठवून देतो त्यांना. तुमच्या ज्या तुम्ही तर दिलेलीच आहे, मी माझ्या तक्रारीच सर इथे इथे आपलं पोलीस स्टेशन आहे ना.
त्यांना एक फोन तर करा, मग ते सांगते ना आम्हाला काय
इथं गेलतो मी,
हा
करायचं ते.
इथं इथं गेलतो मी.
हा काय म्हणले ते?
ते म्हणले तिकडे जाऊन हे करा म्हणजे केस करा.
शिवाजीनगरला
हा, इथं नाही म्हणले, इथं जाऊन गेलो.
शिवाजीनगर शहर रे का?
Share station.
तो बल्लाळ साहेबाला फोन करा, मग ते आम्हाला सांगते काय करायचं नाही करायचं ते.
आम्ही तक्रार आम्ही तक्रार देतो, आम्ही आमची तक्रार करू. ठीक आहे, मी तक्रार तयार करून पाठवतो त्याच्यात.